नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण झटपट कमी वेळेत मुलांच्या टिफिनसाठी, मुलांच्या खाण्यासाठी आपण ही रेसिपी बनवत आहे किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी. ही रेसिपी बनवण्यासाठी फार जास्त कुटाणा नाही आणि फार जास्त मेहनत नाही लागत. झटकीपट अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते आणि दिसायलासुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह असल्यामुळे मुले खूप जास्त आवडीने खातील. चला तर मग ही रेसिपी बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. एका बाउलमध्ये मी इथे दीड वाटी हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे. गव्हाचं पीठ यामध्ये घेताना चाळून घ्यायचं. दीड वाटी गव्हाचं पीठ टाकल्यानंतर आपल्याला ज्या भांड्याने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं त्याच भांड्याने अर्धी वाटी येथे आपल्याला बेसन घ्यायचं आहे, डाळीचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच भांड्याने आपल्याला अर्धी वाटी रवा येथे वापरायचा आहे, घ्यायचा आहे. रवा आणि त्याचबरोबर बेसन टाकल्याने काय होतं तर ही रेसिपी अजून जरा खुसखुशीत होते. त्यानंतर चवीपुरतं मीठ यामध्ये टाकायचे आणि हे आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घेऊन जसं आपण चपाती मळण्यासाठी पीठ मळतो त्यानुसार आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही साध्या कणकेच्या पिठाच्या गोळ्यापासून सुद्धा ही पराठ्याची रेसिपी झटकीपट तुम्ही बनवून देऊ शकता, पण अगदी खुसखुशीत आणि ताज्या पिठापासून मी ही रेसिपी बनवत आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगते. चपातीचं पीठ आपण ज्या पद्धतीने मळतो ना त्याच पद्धतीने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अर्धा चमचाभर इतकं तेल घेऊन आपल्याला हे चांगलं पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. चांगलं असं पिठाचा गोळा मी मळून घेतलेला आहे आणि याच्यावर प्लेट झाकून आपल्याला किमान पाच ते सात मिनटं हे भिजत ठेवण्यासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. आता पाच ते सात मिनटं झालेले आहे, त्याच्यावरचं प्लेट मी काढते. पीठ हे चांगलं भिजलेले आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती हे लाटतो त्या पद्धतीने आपल्याला पीठ लावून हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं आपल्याला हे पातळ लाटून घ्यायचं आहे. नंतर त्याच्या मधोमध खिसलेलं थोडंसं बटाट्याचं खीस येथे मी टाकलेला आहे. अगोदर बटाटा मी उकडून घेतलेला, त्याच्यावरची साल काढून बटाटा अर्धा बटाटा येथे मी खिसून वर टाकलेला आहे. वरून थोडंसं चवीनुसार मीठ हे टाकायचं. बटाटाऐवजी तुम्ही इथे चीजसुद्धा खिसून टाकू शकता. तर इथे मी हा चौकोनी पराठा बनवते, तर तुम्ही त्रिकोणी पराठा देखील बनवू शकता. वरून थोडंसं यामध्ये लाल मिरची पावडर हे टाकते.
हे जरा अजून हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी बनण्यासाठी वरून थोडंसं मी येथे गाजर टाकलेले आहे. गाजर हे स्वच्छ धुवून खिसून यावरून टाकायचं. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कडाची साईडचे लाटलेले आपल्याला चौकोनी आकारामध्ये हे चिटकून घ्यायचं आहे. चारही बाजूने असं चिटकवायचं आणि चौकोनी आकार देऊन असं दुमडून घ्यायचं. अगदी व्हिडिओमध्ये पाहताय तसं. वरून थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला हे थोडंसं असं लाटायचं आहे, चौकोनी करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ आणि जेवढी जाडी ठेवायची आहे तेवढं हे चौकोनी आकारामध्ये लाटून घ्यायचं आहे. मी येथे दोन्ही प्रकारेमध्ये करून दाखवते. हे म्हणजे जे मुलं जास्त तर तिखट खात नाही त्यांच्यासाठी मी प्लेन पराठा बनवलेला आहे. बिना तिखटाचा जास्त प्रमाणात मी येथे तिखट वापरलेले नाही. आता हे बनवून झालेले आहे. तर गॅसवर पॅन ठेवून पॅनवर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. मी येथे पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याने मी सर्वीकडे तेल हे पसरून घेत आहे. पिठाच्या गोळ्याने देखील तेल हे चांगलं पॅनला लागलं जातं. लावून झाल्यानंतर पॅन आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पॅन झाल्यावर त्याच्यावर अलगद हाताने हे आपल्याला हा पराठा टाकायचे. चांगलं भाजून झाल्यानंतर दीड मिनिटानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आणि मंद आचेवर आपल्याला दोन्ही साईडने चांगलं हे भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तेल टाकून तेल हे पसरून घ्यायचं. तेल हे चांगलं लावून घ्यायचं. दोन्ही साईडने आपल्याला हे तेल लावून घ्यायचं आहे. आता दुसरी साईड पण आपण पलटी करत आहे. दुसऱ्या साईडने देखील आपण तेल लावून घेऊया. मंद आचेवर हे भाजेपर्यंत आपण दुसरा दुसरा तिखटामधला सुद्धा आपण पराठा हे लाटून घेऊया. ज्या पहिल्यानुसार आपण जसा पराठा चौकोनी आकारामध्ये हा बनवलेला त्यानुसार आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. वरून थोडंसं हिरवी मिरची, दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी बारीक खलबत्त्यामध्ये ठेचलेल्या आहे. फार जास्त याला मी ठेचून पण नाही घेतलं.
आबडधोबड ठेचून वरून टाकले. वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकली आणि आपल्याला हे वरून पीठ लावून अलगद हाताने ह्या आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून हिरवी मिरची आणि कोथिंबीर याला चिटकून राहील. हा तिखटामधला दुसरा पराठा देखील आपण येथे लाटून घेतलेला आहे. हे लाटेपर्यंत आपला पहिला पराठा देखील चांगला असं खरपूस रंगावर हे भाजून आपण घेतले. तर हे पहा, छान असं खरपूस रंगावर मिठातला पराठा हा आपला पहिला बनवून झालेला. आता त्याच पॅनवर दुसरा पराठा देखील आपण अलगद हाताने हे पॅनवर टाकले आणि हे ही आपल्याला चांगलं खरपूस रंगावर मीडियम आचेवर दोन्ही साईडने हे आपल्याला चांगलं हे असं भाजून घ्यायचं आहे. मीडियम आचेवर भाजल्याने काय होतं तर आतपर्यंत हे आपण टाकलेले जिन्नस हे कच्ची राहत नाही, खरपूस रंगावर हे आतपर्यंत भाजले जातात. यालासुद्धा दोन्ही साईडनी हे तेल लावून घ्यायचं आणि चांगलं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पराठा बनवायला जितका सोपा आहे तेवढाच खायला चवदार आणि खमंग लागतो. मुले तर खूप जास्त आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला हे बनवायला सांगतील. असा पराठा तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांना दिलात तर लहान असो किंवा मोठे हे खूप जास्त आवडीने खातील. व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात कंजूसी करू नका आणि माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पोहोचेल. ही झटपट होणारी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे मला नक्की अवश्य कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.